तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही व्हिजिट आहे, साईट व्हिजिट आहेत, आपण सातत्याने करत आहोत. आणि कोकण मंडळाची जे काही लॉटरी आलेली आहे त्या कोकण मंडळाच्या लॉटरीसाठी साईट व्हिजिट अशा अनेक कमेंट्स आलेल्या होत्या. म्हणून आपण मित्रांनो जसा वेळ मिळेल जसा वेळ मिळेल तसं तसं आपण त्या ठिकाणी साईट व्हिजिट करून अपडेट देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आज होता रविवार, आज आहे मित्रांनो रविवार आणि रविवारचा मी आज प्लॅन केलं होती की ठाण्यातील जे काही प्रकल्प आहेत ठाण्यातील सगळे प्रकल्प कव्हर करायचा असं आमचं आज नियोजन होतं. आणि पाहिलं असेल सकाळपासून पावसाने दमदार हजेरी लावलेली असल्यामुळं आपल्याला अनेक ठिकाणी जाण्यास अडचण निर्माण होत आहे. आज मित्रांनो आपण ठाण्याचं नियोजन केलं होतं आणि त्या नियोजनाप्रमाणे आशरचा जो काही प्रकल्प आहे आशरच्या प्रकल्पाला साईट व्हिजिट केलेली आहे, तेथील व्हिडिओ आपण बनवलेला आहे. पण आता आपण जात आहोत ढोकाळी आणि जो काही ओवळे प्रकल्प आहे, दोन प्रकल्प आपल्याला आज कव्हर करायचे होते. पण तुम्ही रस्त्यामध्ये पाहू शकता व्यत्यय निर्माण झालेला आहे, ब्रेक लागलेला आहे, म्हणजे पुढे जाऊ शकणार नाही. तुम्ही पाहू शकता इकडे पूर्ण, इकडे पाहू शकता इकडे सगळं ट्रॅफिक जाम झालेलं आहे, सगळ्या गाड्या रस्त्यामध्ये थांबलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अडचण निर्माण होताना दिसत आहे. आणि म्हणून मित्रांनो आपण ज्या ज्या ठिकाणी साईट व्हिजिट करतो अनेक अडचणींचा, अनेक खूप मोठ्या अडचणींना सामना करावा लागतो आणि सामना करत असताना सुद्धा शक्य त्या परिस्थितीमध्ये आम्ही हे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतो. जो काही बाळकुमचा प्रकल्प आहे मित्रांनो, आपण आता ज्युपिटर हॉस्पिटल समोरच्या सिग्नलला मी आहे, बाजूला ज्युपिटर हॉस्पिटल आहे आणि त्या ब्रिज खालीच मी आता स्टक झालोय. स्टक झालो म्हणजे काय तर थांबलेलो आहे, याचा अर्थ की पुढे जाऊ शकत नाहीये. आता व्हिजिट करून पण उपयोग नाही आहे, काही साईटने साईटवर जरी गेलो तर साईटवरती आपल्याला जर पाऊस चालू असेल तर आपण ते अपडेट घेऊ शकणार नाही आणि भर पावसामध्ये त्या ठिकाणी जाणंसुद्धा खूप रिस्की ठरू शकतं. आणि म्हणून आजचा जो काही प्रोग्राम आहे ठाण्यातील व्हिजिटचा तो आपण कॅन्सल करत आहोत, रद्द करत आहोत. नेक्स्ट टाईम जेव्हा आपल्याला वेळ मिळेल, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं तसं आपण या प्रकल्पाचे व्हिजिट घेऊन येणार आहोत. पण एक बात नक्की आहे मित्रांनो, याच्यापूर्वी आम्ही ठाण्यातले जे काही प्रकल्प केलेले आहेत, बाळकुमचा प्रकल्प असेल किंवा इतर प्रकल्प, त्याचे मागील व्हिडिओ म्हणजे मागच्या वर्षी जे काही व्हिडिओ तयार केले होते तेच आम्ही आता पुनर्प्रसारित करीत आहोत. आणि म्हणून ज्यांना ज्यांना ठाण्यातील लॉटरीसाठी अर्ज करायचे असेल ते नक्कीच ठाण्यातील लॉटरीसाठी अर्ज करून घराचं स्वप्न हे पूर्ण करू शकतात. फक्त एवढंच आहे मित्रांनो की पाऊस खूप मोठ्या प्रमाणात पडत असल्यामुळं अशा पावसामध्ये बाईक चालवताना तुम्ही काळजी घ्या, गाडी चालवताना काळजी घ्या आणि टू व्हीलरनी जाताना आपल्या परिवाराची, आपली स्वतःची काळजी घ्यायला मात्र विसरू नका. तुम्ही पाहू शकता मित्रांनो किती मोठी ट्रॅफिक लागलेली आहे आणि अशा ट्रॅफिकमध्ये सुद्धा लोक जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघूया, प्रयत्न करूया, आम्ही थोडा वेळ थांबणार आहे. जर पाऊस थांबला तर आपण नक्कीच जाणार आहोत आणि जर समजा साडेपाच सहापर्यंत पाऊस नाही थांबला तर मात्र आपण माघारी परतणार आहोत. शक्य तेवढ्या प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन आम्ही साईट व्हिजिट करणार आहोत मित्रांनो. पण जर पावसामुळे अडचण निर्माण झाली तर काही काही ठिकाणी आम्ही साईट व्हिजिट करू शकणार नाही. तेथील डिटेल आम्ही इतर माध्यमातून किंवा इतर माहितीच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. भर पावसामध्ये आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.